नमस्कार, आज आपण किल्ले धारूर येथील धारेश्वर मंदिराची माहिती घेणार आहोत आणि या मंदिरामध्ये अतिशय दुर्मिळ असं एक सहस्त्र तीर्थ नावाचं एक शिल्प आहे आणि ते शिल्प देखील आपण पाहणार आहोत. हे मंदिर अतिशय प्राचीन आहे. इसवी सन नऊशेच्या जवळपास जेव्हा राष्ट्रकुटांचा काळ होता त्या काळामध्ये हे बांधलेलं आहे असं सांगितलं जातं. आणि या मंदिरामध्ये जे स्तंभ उभा केलेले आहेत ते चौकोनी स्तंभ आहेत. म्हणजे चौकोनी स्तंभ, गोलाकार स्तंभ, काही स्तंभावर नक्षीकाम केलेले असते. तर अशा विविध प्रकारचे हे मंदिरामध्ये स्तंभ आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी देखील मध्ये चौकोन आणि नंतर गोल, षटकोनी अशा वेगवेगळ्या, मुख्यतः चौकोनी आहेत. आणि हे स्तंभ या मंदिराची शैली कोणत्या प्रकारची आहे ते देखील आपल्याला सांगतात. त्यामुळे हे स्तंभ प्रत्येक मंदिरामध्ये एक वेगळेपण दाखवत असतात. तर या ठिकाणी ही मूर्ती आहे पहा, तिच्या हातामध्ये डमरू आणि त्रिशूल आहे. तर ही शिवभक्त किंवा शिवा संदर्भातली मूर्ती आहे आणि इकडे जैन मूर्ती आहेत. असं सांगितलं जातं की या त्या काळामध्ये जैन आणि शिवभक्त असे दोन्ही शासक त्या काळात होते आणि त्यामुळे हे सहस्त्र तीर्थ याला तिथले स्थानिक लोक सहस्त्र बिंब असे नाव म्हणतात. कारण या शिल्पावर ज्या छोट्या छोट्या आकृत्या आहेत, मूर्ती आहेत, त्या एक हजार आहेत. म्हणजे हजार मूर्त्या असल्यामुळे याला सहस्त्र बिंब, प्रामुख्याने सहस्त्र तीर्थ असं याला म्हणायला हवं. आणि हे जैन तीर्थकार यांचं ऋषभदेव यांची ही मूर्ती आहे असं जाणकार सांगतात. चारी बाजूला याच्या चार मोठ्या मूर्त्या आणि छोट्या छोट्या अशा एक हजार असं हे अतिशय सुंदर असं सहस्त्र तीर्थ आपल्याला या धारूर येथील धारेश्वर मंदिरामध्ये पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी जेव्हा आम्ही गेलो तर ते एका कोपऱ्यामध्ये अंधार होता आणि त्या ठिकाणी हे अतिशय दुर्मिळ आणि अतिशय देखणं असं हे शिल्प पाहायला मिळालं. आणि त्यानंतर या ठिकाणची माहिती घेतली असता येथील म्हणजे बऱ्याच लोकांना याविषयीची माहिती नाही आहे. हे शिल्प जर चांगल्या प्रकारे त्याची माहिती फल माहिती देऊन दाखवलं गेलं तर या ठिकाणी पर्यटन स्थळ चांगलं होऊ शकतं. आणि या सहस्त्रतीर्थावर या मूर्त्यांवर अभ्यास होणं देखील आवश्यक आहे. त्यातून अजून माहिती आपल्याला मिळू शकते. या मूर्त्या साधारण नऊशेच्या इसवी सन नऊशेच्या काळातील आहेत. त्यामुळे त्या काळामध्ये इथे काय होतं किंवा या मूर्तीवरून काही अजून आपल्याला संशोधन केल्यानंतर माहिती मिळू शकते. आणि हे जे सहस्त्रबिंब आहे, सहस्त्रतीर्थ आहे, ते इतर कुठेही पाहायला मिळत नाही, तर ते याच ठिकाणी आहे. त्यामुळे हे नेमकं कोणी तयार केलं त्याविषयीचं संशोधन झालं तर त्याची माहिती आपल्यासमोर येऊ शकते. जे शिल्पामध्ये किंवा पुरातत्व विभागाचा अभ्यास करतात त्या संशोधकांनी, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जाऊन त्याचा अभ्यास करायला हवा. आणि इथे हे जर चांगल्या प्रकारे ठेवलं म्हणजे दाखवलं लोकांना तर ते लोक पाहायला देखील येऊ शकतात आणि या मंदिराची कीर्ती अनेक ठिकाणी जाऊ शकते. धन्यवाद.